आता साहेबाला काय काम आहे काय मसरं राखायची का पाणी पाचायचं आहे सोच धंदा करायचं पण हे म्हातार खडूस आहे आजी दादा किल्लीकडे बघून बघून म्हातार झालं म्हणून मी नेहमी म्हणतो ही लढाई वाडा विरुद्ध आहे ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची ही लढाई आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देतील काय काय म्हणते ती साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे आता साहेबाला काय काम आहे काय मसरं राखायची येतं काय पाणी पाचायचं आहे सोच धंदा करायचं पण साहेबाला मानावं लागेल ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देण्यात झालं आहे अशा वयात बी अव बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि ग बसतं का नाही पण हे म्हातार खडूस आहे तिजोरीची किल्ली कमराला लावून हिंडता आजी दादा किल्लीकडे बघून बघून म्हातार झालं दादाच्या लक्षात आलं हे म्हातारा किल्ली देत कमराची काढत नाही म्हणून दादा आता किल्लीला लोंब काळत लोंब काळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही कारण आता हे भात झालं अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करू की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपानं एक कणखार खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आपल्याला द्यायचा आहे